नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे यांची रॅली झाली आणि त्या निमित्तानं अख्खं शहर वेठीस धरलेलं होतं. पोलिसांनी खरं तर परवानगी फक्त क्रांती चौकातल्या कार्यक्रमापुरती दिलेली होती, पण यांनी ज्या पद्धतीने संपूर्ण तो जालना रोड व्यापून टाकला आणि त्या रोडच्या एका बाजूला आणि तिथलं शहर आणि दुसऱ्या बाजूचं या ठिकाणी पूर्णपणे वाहतूक बंद असल्यामुळे शाळा महाविद्यालय बंद ठेवावं लागले, पोलीस भरतीची परीक्षासुद्धा बंद ठेवावं लागली. ह्या सगळ्या सगळ्या प्रक्रियेवरती केवळ एका आडमुठपणाच्या मुद्द्यासाठी एका माणसानं केलेला आडमुठ उपस्थित केलेला मुद्दा आणि त्याला पाठिंबा देणाऱ्यांनी पूर्णपणे बुद्धी आणि विवेक बाजूला ठेवून दिलेला पाठिंबा, याच्यामुळे सगळा समाज वेठीला धरला गेला. मी हा मुद्दा आम्ही वारंवार उपस्थित केलेला आहे, त्याच्यापैकी तोटा सहन केलेला आहे, वैयक्तिक तर हानी झाली, शिव्याशाप मिळाले, आताही मिळत आहेत, कोणीही याचं उत्तर द्यायला तयार नाही. मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे की कुणबी OBC म्हणा आणि आम्हाला आरक्षण द्या, जे की शक्य नाही आणि 50%च्या पुढं आरक्षणाची मर्यादा जाऊ शकत नाही. आत्ताच जो ताजा निकाल बिहार पाटणा उच्च न्यायालयाने दिलेला आहे त्याच्यातून हे सिद्ध झालेलं आहे की वरचं पूर्णच्या पूर्ण 15% आरक्षण न्यायालयाने उडवून टाकलं. 50%च्या पुढं आरक्षण गेलं तर ते आरक्षणच राहत नाही, कारण की एकूण जागांपैकी काही जागा राखीव ठेवणे, अर्ध्यापेक्षा कमी जागा जोपर्यंत तुम्ही कोणासाठी कुठल्याही कारणानं राखीव ठेवता त्याला आरक्षण म्हणतात. पण जर तुम्ही जास्तीच्या म्हणजे मूळपेक्षा जास्त जागा आरक्षण ठेवणार असेल आणि खुल्या जागा जर कमी राहणार असेल तर तात्विकदृष्ट्या ते आरक्षणच शिल्लक राहत नाही, त्याला आरक्षणच म्हणता येत नाही. पण हे समजून न घेता आणि त्याहीपेक्षा जो गंभीर मुद्दा आम्ही वारंवार उपस्थित करतो आणि अजूनही जे जे सगळे मराठा आरक्षणाचे समर्थक आहेत, मनोज जरांगेंचे समर्थक आहेत, ते याचं उत्तर द्यायला तयार नाही. आता ज्या पद्धतीनं ह्या रॅलीमध्ये भाषणं झाली, ज्या पद्धतीनं तेच आडमुठ मुद्दे परत परत उपस्थित केले गेले, मराठा समाज त्याची परिस्थिती मागास राहिलेली आहे, आर्थिकदृष्ट्या त्यांची कुचंबणा होते, ह्याच्यामध्ये काही वेगळा वाद करायची गरज नाहीये. पण याचं कोणी उत्तर द्यायला तयार नाही की आरक्षण हे मुळात तुमचं आर्थिक मागासलेपण दूर करण्याचा मार्ग नाही. कुणीही, फक्त मराठाच नव्हे, जो कोणी आपल्या आर्थिक मागासलेपणाचे पुरावे देत असेल तर त्याचा अर्थ असा होत नाही की त्याला आरक्षण दिलं पाहिजे. आरक्षण हे सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या मागास असलेल्यांच्यासाठी आणि तेही जातींचे तुम्ही प्रतिनिधी म्हणून दिलेलं होतं. ज्याला आरक्षण मिळालं त्याला आपल्या जातीतल्या तशाच दुसऱ्या उमेदवाराबरोबर स्पर्धा करावी लागते, त्याला स्पर्धेतून सूट दिलेली नाहीये. आणि ह्या सगळ्यातून तुम्ही इतक्या प्रमाणामध्ये तिथे कुठे नेमले जाल त्याचा फायदा म्हणून त्याचा फायदा तुम्ही तुमच्या समाजापर्यंत पोहोचवला पाहिजे, असं ती आरक्षणाची मूळ संकल्पना आहे, जी फक्त आणि फक्त SC STला NT DNTला फक्त लागू पडते.
आम्ही त्याचा परत उच्चार करतो, कुठल्याही ओबीसीला आपल्या घटनेमधलं जे मूळ आरक्षण आहे ते तत्वच लागू पडत नाही. त्याच्यामुळे आम्हाला ओबीसी म्हणा त्याच्यामध्ये आरक्षण द्या या जरांगेंच्या मागणीमध्ये तात्विकदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या 1% सुद्धा त्याला कुठली किंमत नाहीये. त्याला पाठिंबा देणारे याचा उल्लेख करत नाहीत की तुम्ही हे कशा पद्धतीनं करू शकता ह्याचं उत्तर द्या. जरांगेजी पुढची राजकीय भाषा वापरतात की 288 उमेदवार आम्ही पाडून दाखवू, म्हणजे काय करू त्यांनी एकदा उल्लेख करावा. आता Maharashtra मध्ये लोकसभेमध्ये आम्ही आमचा हिसका दाखवला असं म्हणत असतील तर उत्तर द्या. आता जे 234 विरोधी पक्षांचे खासदार संसदेमध्ये जाऊन बसले ते करणार काय आहेत? जो आपल्याला संविधानाने ज्या गोष्टी, जी सगळी रचना समाजामध्ये करून ठेवलेली आहे, सर्वोच्च न्यायालयाने 50% वरचं प्रत्येक आरक्षण उडवलेलं आहे, कारण की ते मूळ संविधानामध्ये बसतच नाही. शेतकऱ्यांनी झुंडशाही करून संसदेनं केलेला कायदा पूर्णपणे बदलायला लावला, म्हणजे कोणी रस्त्यावरती उतरायचं आणि झुंडशाही करायची ह्याला एक प्रकारे प्रोत्साहन मिळालं. ह्याचाच फायदा घेत जरांगेसारखे जेव्हा रस्त्यावरती उतरतात, हजारो लाखो लोकांचे मेळावे काढून संपूर्ण शहर वेठीला धरतात, त्याचा अर्थ असा होतो की ज्या कोणाला त्याचं जे काही म्हणणं आहे, मागणं आहे, ते कितपत बरोबर असो चूक असो वेगळी गोष्ट, फक्त ज्याच्याकडे लोकांना पागल करण्याची ताकद आहे, लोकांना जमा करण्याची ताकद आहे, त्यांना रस्त्यावरती उतरायचं, झुंडशाही करायची आणि सगळ्या व्यवस्थेला वेठीत धरायचं. हसं करणं जे म्हणतो आपण व्यवस्थेचं, कायद्याचं, सगळ्या परिस्थितीचं, त्याचं सगळ्यात चांगलं उत्तर म्हणजे सध्याचं म्हणजे जरांगेंचे हे आंदोलन. मराठा आरक्षणाचा मुद्दा कुठेच नैतिक पातळीवरती, विवेकाच्या पातळीवरती टिकत नाही. आम्ही तर शेतकरी चळवळीमध्ये वारंवार हा मुद्दा उपस्थित केला होता की मराठा समाजाचं मूळ दुखणं हे शेतमालाला न मिळणारा भाव हा आहे आणि हाही भाव कोणी काही पदरचा काढून द्यावा अशी मागणी नाही, लाचारीची मागणी नाही, भिकेची मागणी नाही. आरक्षण ही पूर्णपणे समाजवादी पद्धतीची भिकारी मागणी आहे. तशी शेतमालाचा भाव ही भीक मागी अशी मागणी नाही, भीकवादी ही रचना नाही. खुल्या बाजारामध्ये आमच्या धान्याला आम्ही भाव मिळू शकतो, तुम्ही मध्ये येऊ नका, तुम्ही बाजूला व्हा, फक्त तुम्ही आमचं कल्याण करतो या नावाखाली म्हणून जे आमचं शोषण करतात ते करू नका. इतकी स्वाभिमानी मागणी शेतकरी संघटनेने शेतीच्या प्रश्नाच्या बाबत स्वच्छपणे केली होती. आज बहुतांश मराठा समाज आजही शेतीवरती अवलंबून आहे. आजही मराठा समाजाचं अर्थकारण शेतीवरती चालतं. त्या मराठा समाजाला शेती महत्त्वाची वाटत नाही, शेतीचं आंदोलन महत्त्वाचं वाटत नाही, शेतमालाचा भाव महत्त्वाचा वाटत नाही, शेतमालाची बाजारपेठ खुली असावी असं वाटत नाही. ते आरक्षणासारख्या समाजवादी भिकेच्या मागणीच्या मागे लागतात. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
नेहरू प्रणित सरकारने लायसन कोटा परमिट राज असो आणि त्याच्यानंतर हे आरक्षणाचे जे मुद्दे असो, मंडल आयोगाच्या त्याच्यामध्ये अजूनच भर पडली. विश्वनाथ प्रताप सिंगांच्या काळामध्ये मंडल आयोग लागू केल्याच्या नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये जो खुला वर्ग आपण म्हणत होतो त्यांच्यामध्ये खुल्या स्पर्धेची जी मानसिकता होती किंवा ज्याला आम्ही पुरुषार्थाचं खच्चीकरण म्हणतो, तुम्ही काहीच करायचं नाही, तुम्हाला फुकट देतो म्हणजे एक तर आरक्षण, त्याच्यानंतर फुकटाफाकटीच्या योजना, त्याच्यानंतर शेतकऱ्याला लुटल्याच्या नंतर दया म्हणून त्याच्या अंगावरती काहीतरी पैसे फेकायचे. या सगळ्यातून झालं असं की तुम्ही त्यांना खऱ्या प्रश्नाच्या त्यांच्या मार्गी त्यांच्याकडे त्यांचं लक्ष जाऊ नये म्हणून आरक्षणासारखे गाजर त्यांच्यासमोर करता. माझा तर उलटा आरोप आहे की या सगळ्या ज्या शेतकरी जाती आहेत, Maharashtra मध्ये मराठा असो, गुजरातमध्ये पटेल असो, जाट असो, गुजर असो, रेड्डी असो किंवा लिंगायत असो, पाटील, या सगळ्यांना ज्या ज्या भारतभरच्या शेती जमाती आहेत त्या सगळ्यांना आरक्षणाचं गाजर दाखवून त्यांच्या पुरुषार्थाचं खच्चीकरण करण्यात येत आहे. जो समाज गावगाड्यामध्ये मराठा समाजाच्या भोवती, शेतकऱ्याच्या भोवती सगळा गावगाडा होता, जो समाज सगळ्या गावगाड्याला पोसत होता, जो समाज सगळ्या गावगाड्याचं काय रक्षण करण्याचं काम करत होता, त्या समाजाला तुम्ही आरक्षणाच्या भिकेच्या नादाला लावलं आणि त्याच्या पुरुषार्थाचं खच्चीकरण केलं. त्याच्या मनामध्ये जी स्वाभिमानाची भावना आहे ती तुम्ही नष्ट करायचा प्रयत्न करता आहात. मनोज जरांगे आणि त्यांना समर्थन देणारे सगळे, जो शूरवीर स्वाभिमानी स्वतः पूर्णपणे गावगाडा आपल्यावरती पेलून धरणारा जो मराठा समाज होता त्या मराठा समाजाचं पूर्णपणे खच्चीकरण करण्याचं काम करतो आहे. आणि ते अशी मागणी करतात की जी प्रत्यक्षामध्ये येणं कुणाला शक्य नाही. मनोज जरांगे यांना स्वतःला मुख्यमंत्री केलं, 288च्या 288 आमदार त्यांचे निवडून आणले. माझं तर म्हणणं आहे ज्या सध्याच्या राखीव जागा आहेत SC ST त्या पण बाजूला ठेवा, 288च्या 288 उमेदवार मराठा निवडून आणा मनोज जरांगेंचे. मनोज जरांगेंनी मुख्यमंत्री व्हावं आणि त्यांनी दाखवून द्यावं की आरक्षण कसं देता येतं ते. आरक्षणाची मूळ संकल्पना काय आहे ती समजून न घेता एकूण सगळ्या जागांमध्ये नोकरीच्या फक्त 1.5-2% फक्त जागा सरकारी नोकऱ्यात, हे आम्ही मागच्याही व्हिडिओमध्ये वारंवार सांगत आलेलो आहोत. ज्या ठिकाणी हे आरक्षणाचं तत्व चालतं त्या जागा नोकरीच्या अतिशय थोड्या आहेत. बाकीचा जो सगळा समाज आहे साधारणतः 50-55 कोटीपेक्षा पुढे जे लोक नोकरी धंदा करतात ते सगळे बाकीच्या इतर क्षेत्रामध्ये करतात. 2-3 कोटी लोक फक्त सरकारी नोकऱ्या करतात ज्याच्यामध्ये हे आरक्षणाचं तत्व लागू होतं आणि त्याच्यावर तुम्ही इतके मोठे आंदोलन करायला लागला. खरं तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन शेतीसाठी का झालं नाही मी प्रश्न विचारतो. 2014 ते 2019 देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 57 मराठा मूक मोर्चे निघाले, त्यातला एक तरी मोर्चा शेतीच्या प्रश्नावर का नाही निघाला?
महाविकास आघाडीच्या काळात तर सगळंच गायब झालं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शरद पवारांच्या मांडीवर बसून ते घरी बसून कारभार करत होते, घर कोंबड्यासारखा, तेव्हा एकही मराठा मोर्चा का नाही निघाला? का नाही हा प्रश्न तेव्हा समोर आला. आणि आज नेमकं परत एकदा जेव्हा की महायुतीचं सरकार आहे, परत एकदा तुम्हाला गती मिळते, परत एकदा तुम्ही अशी भाषा करता की तुम्हाला पाडून दाखवतो म्हणून. तुमचा या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मांडणी असण्याच्या बाबतीमधला काय तुमचं जे आविर्भाव आहे तो आपण समजू शकतो, पण तुम्ही एका व्यक्तीवरती तुम्ही दोष करता, एका जातीवरती तुम्ही द्वेष करता. ही जी पूर्णपणे विकृतीच्या पातळीवरती पोहोचलेली मागणी आहे, त्याला जसं मास हिस्टेरिया म्हणतो तेव्हा त्याला हजारो लाखो लोक पाठिंबा देतात अशा पद्धतीनं. आज मनोज जरांगेंनी ज्या पद्धतीने सरकारला अल्टिमेटम देण्याच्या नावाखाली म्हणून जे काही अशा पद्धतीचं झुंडशाही चालवलेली आहे त्याचा कडक शब्दामध्ये निषेध करायला पाहिजे. ही सगळीच्या सगळी मांडणी ही पूर्णतः चुकीची आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जो समाज बहुसंख्य आहे, जो समाज समाज धुरीण म्हणून राज्यकर्ता म्हणून ज्याची जबाबदारी आहे, तो समाज ज्याच्या उत्थानाचा मार्ग केवळ आणि केवळ शेतमालाला मिळणाऱ्या भावातूनच होऊ शकतो. शेतीची जी काही गळचेपी आहे ती थांबली तरच मराठा समाजाचा फायदा होऊ शकतो, अन्यथा आरक्षणामुळे फक्त काही मोजक्या मुठभर अतिशय कमी लोकांचा त्याचा फायदा होऊ शकतो, पण सर्व समाज म्हणून मराठ्यांना याचा फायदा होऊ शकत नाही. हे सगळं समोर दिसत असताना सुद्धा जे जे लोक पूर्णपणे आपली विवेकबुद्धी गहाण ठेवून या अशा ज्यांना कुठलाही वैचारिक आधार नाही लोकांच्या पाठीमागे फिरतायत, हे त्या समाजाच्या ऱ्हासाचं लक्षण आहे, विकासाचं लक्षण नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.